आमच्या संस्थेच्या असंख्य सभासद व नागरिकांना दीपावलीच्या व संस्थेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, मॅनेजर, सभासद व सर्व कर्मचारी वर्ग. जय शिवराय Urban Cooperative Credit Society Limited, Murgud, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. दीपावली व्याजदर धमाका, 5 कोटी ठेवीकडे यशस्वी वाटचाल. लखपती ठेव योजना, जय शिवराय दामदुप्पट ठेव योजना, आकर्षक कर्ज योजना, विविध कर्ज योजना माफक व्याजदरात. शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी सेवेतून निवृत्त लोकांसाठी खास आकर्षक ठेव योजना. पत्ता: HDFC bank समोर, सरपिराजी रोड, मुरगुड, तालुका कागल. संपर्क 9158704171.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कराड दक्षिणमध्ये बोगस मतदानाच्या विरोधात तहसील कार्यालयाच्या दारातच दिवाळीची पहिली आंघोळ. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात झालेल्या बोगस मतदानाच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी तब्बल 12 दिवसापासून तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू ठेवलं आहे.
प्रशासनाने अजूनही दखल न घेतल्यामुळे गणेश पवार यांनी आता आंदोलनाचं स्वरूपच बदललं आहे. त्यांनी दिवाळीच्या पहिल्या दिवशी सुगंधी उटणे लावून तहसील कार्यालयाच्या दारातच पहिली आंघोळ करून आपला निषेध नोंदवला आहे.